नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजार भाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक आलेली एकोणचाळीस क्विंटल, जास्तीचा दर मिळालेला आठ हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती माजलगाव जिल्हा बीड या ठिकाणी आवक आलेली फक्त चार क्विंटल, जास्तीचा दर मिळालेला आहे सहा हजार नऊशे नव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे शहाण्णव रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती मुरुम या ठिकाणी आवक आलेली चार क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल जात आहे लाल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती गेवराई जिल्हा बीड या ठिकाणी आवक आलेली सहा क्विंटल, जास्तीत दर आहे सात हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा.